ही घटना आहे भंडारा जिल्ह्यातील राजणगाव दोन भावाची व बहिणीची. नाती म्हणजे विश्वास, पण जेव्हा विश्वासाऐवजी आकर्षण आणि वासना डोकं वर काढतात तेव्हा नाती तुटतात, घर उद्ध्वस्त होतं आणि शेवटी रक्तरंजित शेवट होतो. हीच गोष्ट आहे दोन भावांची आणि त्यांच्या आयुष्यात आलेल्या एका काळ्या अध्यायाची. मोठा भाऊ सुरेश चौधरी, वय तीस ते बत्तीस, शेतकरी आणि गावातील किराणा दुकान चालवतो. मेहनती पण थोडा कडक स्वभावाचा. धाकटा भाऊ संजय चौधरी, वय बावीस ते तेवीस, नुकताच कॉलेज पूर्ण केलेला, गावात राहतो, नोकरीची शोधाशोध सुरू आहे. भावजई शीतल चौधरी, वय पंचवीस, सुंदर, शिक्षित, पण लग्नानंतर घरातच मर्यादित झालेली. नवऱ्याकडून पुरेसं प्रेम आणि लक्ष न मिळाल्याने एकटीपण जाणवणारी. सकाळचा प्रसंग, सुरेश दुकानाकडे जाण्याची तयारी करत असतो. शीतल नाश्ता देत, हे घ्या, पटकन खा आणि जा, उशीर झाला तर परत ओरडाल. सुरेश कडक आवाजात, मी उशीर करतोय की तू वेळेवर उठत नाहीस ते बघ आधी. शीतल गप्प बसते. बाजूला बसलेला संजय हसत म्हणतो, स्माइली चेहरा. संजय, अहो दादा, वहिनी रोज सकाळपासून धावपळ करते, जरा कौतुक तरी करा तिचं. सुरेश रागाने, तुला जरा जास्तच बोलायला लागले हल्ली. चल, दुकानात ये माझ्या मागे. दोघे निघून जातात. शीतलच्या चेहऱ्यावर नाराजी आणि दुःख दिसतं. दुपारी सुरेश दुकानात असतो. शीतल घरात एकटी. संजय अभ्यास करत असतो. शीतल, संजया, तुझ्या दादाला कधीच वेळ नसतो. घरात फक्त पैशाची, दुकानाची भाषा. तुला बघून वाटतं कुणीतरी मन मोकळं ऐकून घ्यावं. संजय थोडा संकोचून, अगं वहिनी, तसं नको बोलूस. दादा चांगले आहेत, फक्त कामात गुंतलेले. शीतल हळू आवाजात, हो, पण बायकोला फक्त पैशाने नव्हे तर प्रेमानेही जगावं लागतं. दोघांत हलकसं शांत वातावरण. त्यानंतर लहानसहान मदतीतून, गप्पांमधून नातं जवळ येतं. एका प्रसंगात पावसात भिजलेला संजय घरी येतो. शीतल त्याला टॉवेल देत हसते. दोघांचे डोळे काही क्षण एकमेकांत अडकून राहतात. एका रात्री सुरेश घरी उशिरा येतो. शीतल आणि संजय अंगणात बसून गप्पा मारत असतात. सुरेश आवाज चढवत, काय ग, एवढ्या रात्री धाकट्याशी काय गुपित चाललंय? शीतल घाबरत, काही नाही, अभ्यासाचं बोलत होतो. तू नेहमी संशय का घेतोस? सुरेश रागाने संजयकडे, अरे, तुझ्या वयात अभ्यास, नोकरी बघायची, हे नव्या गोष्टी नाही. संजय शांत होतो, पण त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थता दिसते. शीतल आत निघून जाते. एके दिवशी सुरेश गावाबाहेर जातो. घरात फक्त शीतल आणि संजय. शीतल भांडी धुताना, संजया, मला खरंच एकटं वाटतं इथे. कोणी नाही बोलायला तुझ्याशिवाय. संजय गंभीरपणे, वहिनी, तुम्ही असं बोललात की माझ्या मनात वादळ उठतं. मला माहीत आहे हे चुकीचं आहे. शीतल डोळ्यात डोळे घालून, चूक आणि बरोबर समाज ठरवतो. मला फक्त तुझ्याजवळ असताना जगावंसं वाटतं. क्षणभर शांतता. मग शीतल संजयचा हात धरते. संजय थोडा विरोध करतो, पण अखेरीस दोघांत पहिली शारीरिक जवळीक होते.
काही दिवसांनी सुरेश अचानक दुकानातून लवकर घरी येतो. तो पाहतो, शीतल आणि संजय एकाच खोलीत अतिशय जवळच्या स्थितीत आहेत. सुरेश आवाज दणाणत, हे काय चाललंय इथे? माझ्या घरात, माझ्याच भावासोबत? शीतल घाबरते, संजय थरथर कापतो. काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतात, पण सुरेशाचा संशय आता खात्रीत बदललेला. सुरेश रागाने, शीतल, हेच का तुझं घराचं संस्कार? आणि तू संजय, माझ्या डोळ्यांत डोळे घालून बघू नकोस. शीतल डोळ्यात पाणी, तुझ्याकडे वेळच नाही माझ्यासाठी. मला कुणीतरी हवंच होतं. सुरेश ओरडून, गप! माझ्या आयुष्याशी खेळलात तुम्ही दोघांनी. आता मी तुम्हाला सोडणार नाही. संजय शांत राहतो, पण आतून हादरलेला. शीतल मात्र जास्त आक्रमक होते. शीतल संजयला एकटी पकडून, तो आपल्याला सोडणार नाही. रोज अपमान करेल, कदाचित तुला घराबाहेर काढेल. एकच उपाय आहे, त्याला कायमचं हटवायचं. संजय गंभीर, वहिनी, हे खूप मोठं पाप आहे, पण खरं सांगू, मलाही भीती वाटते, दादाने सर्व काही बिघडवलं तर? शीतल डोळ्यांत ठाम नजर, आपल्याकडे दुसरा मार्ग नाही. माझं सुख, तुझं आयुष्य, सगळं त्याच्या हटण्यावर अवलंबून आहे. शेवटी संजय तयार होतो. कट ठरतो, सुरेशाला दारू पाजून त्याचा जीव घ्यायचा. एक संध्याकाळ संजय दुकानातून परतताना सुरेशाला दारू आणतो. संजय हसत, दादा, आज थोडा आराम करूया. मी पण तुमच्यासोबत पितो. सुरेश संशयाने पाहतो, पण पिण्यास बसतो. शीतल आतून जेवण आणून देते. काही वेळाने सुरेशला नशा चढते. सुरेश अर्धवट नशेत, तुम्ही माझा विश्वास तोडलात, देव कधीच माफ करणार नाही. तो झोपेत कोसळतो. शीतल आणि संजय नजरा मिळवतात. शीतल कानात, आता वेळ आली आहे. संजय धडधडत्या हृदयाने दोरी घेऊन येतो. सुरेशाचे हातपाय दाबून गळा आवळतो. सुरेश तडफडतो, पण अखेरीस शांत होतो. घरात मृत शांतता पसरते. दोघे मृतदेह चादरीत गुंडाळतात. शेताच्या बांधावर नेऊन विहिरीत टाकतात. घरी परत येऊन स्वच्छता करतात. पण जमिनीवरचे रक्ताचे छोटे डाग, शेजाऱ्याला दिसलेली हालचाल, हे सारे पुढे पुरावे ठरतात. दुसऱ्या दिवशी गावात चर्चा, सुरेश कुठे गेला? शेजाऱ्याच्या तक्रारीनंतर पोलीस येतात. पोलीस अधिकारी, सुरेश कुठे आहे? शीतल घाबरत, काल रात्री तो गावाबाहेर गेला म्हणाला. पोलिसांना घरात धुण्याचे डाग, संजयचा अस्वस्थ चेहरा दिसतो. फोन कॉल रेकॉर्ड, रक्ताचा ठिपका हे मिळते. पोलीस, सत्य कितीही लपवलं तरी ते समोर येतच. आम्हाला खरं सांगा. पोलिसांच्या दबावाखाली संजय कोसळतो. संजय रडत, हो, मीच केलं, पण मी एकटा नाही. वहिनीचं प्रेम, तिचा दबाव, तिनेच मला ढकललं. शीतल आवाज चढवत, खोटं, मी तुला काही सांगितलं नव्हतं. तूच लालची होतास. दोघे एकमेकांवर आरोप करतात, पण पुरावे स्पष्ट असतात. शेवटी दोघांनाही अटक होते. नातं पवित्र असतं. भाऊ आणि भावजयी हे नातं समाजात मानाचं असतं. पण जेव्हा माणूस वासनांच्या आहारी जातो, तेव्हा नातं तुटतं आणि शेवटी रक्त सांडतं.
संजय आणि शीतलला जन्मठेपेची शिक्षा झाली. एक कुटुंब संपलं आणि मागे राहिलं फक्त कलंकाचं सावट. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunhegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.